नमस्कार, मी मेघना, meghanaskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं बनवणार आहे tawa Paneer. म्हणजेच tawa Paneer मी इथं बनवणार आहे, पण मी इथं घरीच कढईमध्ये बनवणार आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा असेल तर तुम्ही त्यात बनवू शकता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं कढई घेतलेला आहे बारीक. त्यानंतर इथं 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे, 1 चमचा जिरा घालायचा आहे, खडे मसाले 1 तमालपत्र, 1 दालचिनी, 1 इलायची इथं घालून घेतलेला आहे, 2-2 काळी मिरी व 2 लवंग इथं घालून घेतलेला आहे. गॅस आहे तो बारीक ठेवायचा आहे. त्यानंतर इथं एक मोठा कांदा बारीक असं उभा कट करून घेतलेला आहे, ते आपल्याला इथं घालून एक 3 ते 4 मिनटं असंच परतवून घ्यायचं आहे. गॅस इथं तुम्ही मोठं ठेवू शकता, मध्यम किंवा मोठ्या गॅसवर या कांद्याला थोडंसं कलर बदलेपर्यंत, लाल होईपर्यंत असं त्याला परतवून घेणार आहे. तर कांद्याला इथं एक 3 ते 4 मिनटं झालेले आहेत, छान असं कलर इथं बदललेला आहे. आता त्याचसोबत इथं 5-6 लसणाच्या पाकळ्या व थोडंसं इथं अद्रक आहे तो बारीक असं करून घातलेला आहे. एकच हिरवी मिरची मधोमध असं 2 त्याचे भाग केलेले आहेत, तर छोटे छोटे असं 4 भाग इथं करून ते घालून घेतलेलं आहे. तर तुम्ही हिरवी मिरची इथं कमी जास्त घेऊ शकता. तर इथं एक 4 ते 5 मिनटं मी असं छान ह्याला परतवून घेतलेलं आहे ते. तर आता आपण ह्याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. मसाल्यात एक पाव चमचा हळद घालून घेतलेला आहे व अर्धी चमचा इथं लाल तिखट घालून घेतलेला आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त घालून घेऊ शकता. त्याचबरोबर इथं 1 चमचा धने पावडर व 1 चमचा इथं जिरा पावडर इथं घालून घेतलेला आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच इथं पाणी घालायचं आहे. पाणी तो मी इथं गरमच घालून घेतलेलं आहे. पाणी इथं थंड किंवा गरम घातलं तरी चालेल, पण मी इथं पाणी आधी गरम करून घेतलेलं आहे. तर तेच इथं एक साधारण अर्धी वाटी एवढी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. तर गॅस इथं मोठा ठेवून याला पहिलं शिजवून घ्यायचं आहे. एक 5 मिनटं गॅस बारीक ठेवून इथं शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं एक 5 मिनिटानंतर ह्याला छान इथं हलवून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यात एक टोमॅटो मी इथं मोठा असं चिरून घेतलेला आहे, ह्यालासुद्धा आपल्याला इथं शिजवायचं आहे. तर टोमॅटोसोबतच मी इथं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आपण इथं नंतर मीठ घालायची गरज नाही आहे. तर एकदाच इथं आता टोमॅटो घातल्यावर मीठ इथं घालून घेतलेलं आहे. थोडंसं 2 मिनटं परतवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आणखीन एक अर्धी वाटी एवढं गरम पाणी मी इथं घालून घेतलेलं आहे. तर गरम पाणी घातल्यावर ताट झाकून याला एक पाच मिनटं परत बारीक गॅसवर मिक्स करून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे.
तर 5 मिनिटांनंतर इथे छान असं शिजलेलं आहे. तर आता आपण इथं गॅस आहे तो बंद करून घेऊयात आणि याला थंड होण्यासाठी असंच बाजूला ठेवून देऊयात. तर इथं थंड झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथं मिक्सरच्या भांडीमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता आपण याला मिक्सरला लावून घेऊयात. तर पाणी वगैरे न घालता मी इथं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. खूप छान असं बारीक इथं झालेलं आहे. तर तुम्हाला ह्यातलं खडे मसाले काढायचं असेल तर तुम्ही ते काढून मिक्सरला लावून घेऊ शकता. तर मी इथं तसंच लावून मिक्सरला लावून घेतलेलं आहे. त्यासोबत इथं त्याच कढईमध्ये मी कढई धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर 1 चमचा इथं तेल घालून घ्यायचं आहे व 1 चमचा इथं तूप घालून घेतलेलं आहे. तूप किंवा तेल कोणतंही एक तुम्ही इथं वापरलं तरी चालेल. तेल इथं तूप गरम झालेलं आहे, त्यात इथं 1 चमचा इथं जिरा घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं बारीक असं लसणाच्या पाकळ्या मी कट करून घेतलेल्या आहेत, एक 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, तर ते सुद्धा घातलेलं आहे. थोडंसं अद्रक इथं बारीक कट केलेलं घालून घ्यायचं आहे. एक हिरवी मिरची परत इथं घालून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं तिखट कमी जास्त घेऊ शकता. त्याचबरोबर इथं एक मोठा कांदा बारीक असं चिरून घेतलेला आहे, ते घालून आपल्याला इथं परतवून घ्यायचं आहे. तर थोडंसं कलर बदलेपर्यंत आणि एक 3 ते 4 मिनटं बारीक किंवा मध्यम गॅसवर याला परतवून घेतलेला आहे. त्यासोबत इथं मसाला अजून घालून घ्यायचा आहे. पाव चमचा हळद व अर्धी चमचा इथं लाल तिखट आणखीन मी इथं घालून घेतलेला आहे. तर तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे इथं घालू शकता. तर मसाला घालून मी इथं 1-2 मिनटं असंच परतवून घेतलेला आहे. त्याचसोबत इथं मिक्सरला लावून घेतलेला सगळा मसाला इथं घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही याचा कलर थोडं बदललेला तुम्हाला दिसत आहे इथं. तर ह्याचा कलर इथं बदललेला आहे. तर आता आपल्याला इथं असं त्याला शिजवून घ्यायचं आहे. तर एक 3 ते 4 मिनटं असंच आपल्याला इथं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथं पाणी घालून घेऊयात. तर त्याच मिक्सरच्या भांडीमध्ये इथं मी पाणी घालून इथं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. साधारण एक अर्धी वाटीच मी इथं पाणी घालून घेतलेलं आहे. एक 4 ते 5 मिनटं परत बारीक गॅसवर याला शिजवून घ्यायचं आहे. तर छान असं तेल इथं वर दिसत आहे तुम्हाला, शिजलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यात थोडंसं मी मोठे मोठे असं कांदे इथं चिरून घेतलेला आहे, त्यालासुद्धा इथं वरनं घालून घेतलेला आहे. तर तुम्ही असंच घातलं तरी चालेल किंवा दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल घालून ह्याला परतवून घेतलात तरी चालेल किंवा असं नंतर घातलं तरी चालेल, म्हणजे ते मऊ नाही होणार, असंच क्रंची राहतील. तर आता इथं आपण घालूयात पनीर. आता हे छान शिजलेला आहे सगळा मसाला आपला इथं. तर आता इथं पनीरचे मी छोटे छोटे असं चौकोनी काप करून घेतलेले आहेत. तर ते इथं मी पनीर इथं घालून घेणार आहे. तर तुम्ही पनीर कमी जास्त घालून घेऊ शकता.
तर गॅस आहे तो बारीकच ठेवायचा आहे. तर इथं सगळं मी पनीर घालून घेतलेलं आहे. तर आता थोडंसं कसुरी मेथी व थोडंसं वाळलेलं धने इथं घालून घेणार आहे, कोथिंबीर. तर कोथिंबीर आणि मेथी आहे तो मी वाळून घरात बनवून ठेवलेला आहे, तर तेच मी इथं घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं पनीरलाच थोडं मी किसून घेतलेलं आहे. तर साधारण एक 2 चमचे मी इथं किसून घेतलेला आहे पनीर. तर ते इथं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर असं पनीर घातल्यामुळे छान असं दाटसर होईल हे, म्हणून इथं थोडंसं पनीर आहे तो किसून घालायचा आहे. तर इथं आपलं tawa Paneer बनवून तयार झालेला आहे. तर आता मी इथं गॅस आहे तो बंद करून घेते. तर तुम्ही सुद्धा असं tawa Paneer घरीच बनवून बघा, खूप छान होईल आणि खूप सोपी पद्धत आहे आणि घरच्याच साहित्यात होणार आहे. तर पनीरसुद्धा आपण घरीच बनवू शकतो, तर बाहेरचं आणलं तरीही चालेल. तर घरच्या घरी आणि झटपट होणारी रेसिपी हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. चपाती किंवा रोटीसोबत तर खूप छान लागतात, तंदूर रोटीसोबत. तर आणि याचा कलर तुम्ही बघू शकता, खूप छान दिसत आहे. तर तुम्ही हे tawa Paneer आहे तो तव्यामध्येच बनवा. तर मी इथं कढईमध्ये बनवून दाखवलेला आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.